आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे जिल्ह्याच्या पिंपरी चिंचवड शहरातील रावेत परिसरात एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर तीन जणांनी दारू पिऊन बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपींनी ट्रुथ अँड डेअर खेळत पीडित तरुणीवर अत्याचार केलाय. पीडितेवर अत्याचार सुरू असताना अचानक पीडितेच्या नातेवाईकांना फोन लागला. यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. आयुष भोईटे, सुशील ठाकूर आणि रितिक सिंग असं अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पीडित मुलगी आणि आरोपींची थेट ओळख नव्हती. पीडित मुलीची अलीकडेच इंस्टाग्रामवर एका रील स्टार तरुणीशी ओळख झाली होती. घटनेच्या दिवशी पहिल्यांदाच ती रील स्टार मैत्रिणीला भेटायला आली होती. त्यावेळी ती मैत्रिणीच्या रूमवर थांबली. दरम्यान रील स्टार मैत्रीण आपल्या मित्रांसमोर रावेत परिसरामध्ये एका पार्टीत गेली. त्या ठिकाणी रील स्टार मैत्रीण आणि तिच्या आरोपी मित्रांनी मद्यप्राशन केले होते. त्यावेळी पीडित मुलीचा फोन आल्यावर आरोपींनी कॉल उचलून तू पार्टीला ये असं म्हणत आरोपी पीडित मुलगी राहत असलेल्या पेइंग गेस्ट रूमवर गेले आणि पीडितेला पार्टीस्थळी घेऊन आले. येथील एका खासगी फ्लॅटवर सर्वांनी मद्यधुंद अवस्थेत ट्रुथ अँड डेअर खेळ खेळायला सुरुवात केली. यावेळी आरोपींनी रील स्टार मैत्रिणीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपींनी पीडित मुलीवर फ्लॅटमधील स्वच्छतागृहात अत्याचार केले. हा सर्व प्रकार घडत असताना पीडित मुलीच्या नातेवाईकांना फोन लागला. फोन सुरू असल्याचं पीडित मुलगी आणि आरोपींच्या लक्षात आलं नाही, पण पीडितेच्या नातेवाईकांनी फोनवरून हा सगळा प्रकार ऐकला आणि त्यांनी पीडितेच्या आई वडिलांना याबाबत माहिती दिली. मुलीवर अत्याचार झाल्याचं समजल्यानंतर पीडितेच्या आई वडिलांनी पहाटेच्या सुमारास पिंपरी चिंचवड शहरात आले. त्यांनी रावेत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी आयुष भोईटे, सुशील ठाकूर आणि रितिक सिंग यांना ताब्यात घेतलं. तसेच पीडितेच्या रील स्टार मैत्रिणीलाही चौकशीसाठी बोलावण्यात आलं. धक्कादायक बाब म्हणजे पीडित मुलीला आरोपींची नावे आणि अत्याचार झालेले ठिकाण याबाबत काहीच कल्पना नव्हती. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी मोबाईल आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध घेत त्यांना अटक केली. रावेत पोलिसांनी आरोपींवर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास रावेत पोलीस करतायत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.